आणि या ठिकाणी अजून काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि अ, इथं जर आपण बघितलं तर अ, लाडक्या बहिणींचं हे हॉटेल, अ, ते हॉटेल चालवत आहेत लाडक्या बहिणी. ताई नमस्कार, काय नाव ताई आपलं?
योगिता दौंड.
या थोडंसं पुढं. लाडक्या बहिणी आहेत, त्यांना मानपान द्यावा लागतो लाडक्या बहिणीला आणि अ, त्या आपल्यासोबत आहेत. अ, ताई, अ, काय वाटतं एकंदरीत आपण जर बघितलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं निवडणुका काही काळ आता म्हणजे पंधरा तारखेला मतदान आहे, काय वाटतं एकंदरीत कोण उमेदवार असणार आहेत, कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर हे सगळेच जण येतात, मी असं करणार, मी तसं करणार, तुमच्या प्रभागामध्ये काय वाटतंय तुम्हाला?
अं, नाही, विकास वगैरे.
आता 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 आतापर्यंत जे रोड वगैरे हे ते तुमच्या प्रभागातले झालेत का?
हो हो, झाले. प्रगती आहे आमच्या इथे. आहे कुंदन
मग ते प्रगती करणारे को- असं कोण पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अं, लांडे, श्याम लांडे.
श्याम लांडेच का?
नाही, ते करतात ना, कामं करतात ते भरपूर एरियामध्ये.
मग इतरही उमेदवार असतील की काम करणारे?
हो, करतात, पण श्याम लांडे आहेत म्हणजे करतात व्यवस्थित. मी बघितले ना तेव्हापासून श्याम लांडे वगैरे करतात चांगले.
चांगले वाटतात.
हा,
दुसरा उमेदवारही करेल ना ताई?
करतील ना. <laughs>
ताई तुमचं काय नाव? या या. दुसऱ्याही लाडक्या बहिणी आपल्यासोबत आहेत. अं, काय नाव म्हणलं ताई तुमचं?
योगिता मारणे.
बर, आता आपण बघितलं की ह्यो त्या पक्षात जातोय, तो त्या पक्षात जातोय, राजकारण तापलंय. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आता हे देखील अं, तापलंय वातावरण, दिवसा ऊन आणि रात्री थंडी असंही वातावरण आहे. मात्र आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं इलेक्शन लावू घातलंय, पंधरा तारखेला मतदान आहे, सोळा तारखेला निकाल आहे. काय वाटतं एकंदरीत इथला विकास करण्यासाठी कुठला उमेदवार हवा?
श्याम लांडेच. आमचं आमच्या समोरच राहतात ते कासरवाडीला.
समोर
हो, मी कासरवाडीलाच राहते.
म्हणजे तुम्ही कासरवाडीला राहता, व्यवसाय करायला इथे आहे.
हो, इथे इथे.
ओके, त्यांनी पण काम,
हम्म. ते शाळा बांधली, मराठी शाळा, इंग्लिश मीडियम, चांगले आहेत ते.
दुसरा उमेदवार आला तरी करेल ना ते काम?
नाही, <laughs> श्यामला आम्हाला खात्री आहे त्यांची, श्याम लांडेच.
श्याम लांडेच का? ओके.